हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. तर आज आहे रंगपंचमी, त्यामुळे मी रंगबेरंग बेरंगी छान मस्त छोटीशी रांगोळी देवासमोर काढलेली आहे आणि कुंकू आणि हळदीचं पाणी क करून मी फुलांनी देवावर देवांवर शिंपडलेलं आहे आणि घरात पण सगळीकडे शिंपडलेलं आहे, कारण रंगपंचमी होती त्यामुळे. आता दुपारचं सगळं जेवण स्वयंपाक आटोपलेला आणि व्हिडिओ शूट करायचं आहे म्हणून मी किचन क्लीन करून घेतलेलं आहे. सगळं क्लीन केलं आहे. व्हिडिओ करायचं असलं तर किचन स्वच्छ असलं तरच म्हणजे व्हिडिओ करू शकतो आपण, नाहीतर मन नाही होत व्हिडिओ करायला, कारण चांगलं पण नाही वाटत ते. आणि मला व्हिडिओ करायचा आहे, असं मिठाईचा पदार्थ आहे, त्यामुळे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर ते मी आधीच तापून ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम किचन ना माझं क्लीन झालेलं आहे. आणि आज रंगपंचमी आहे, त्यामुळे तुम्हाला रंगपंचमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा, अगदी रंगीबेरंगी मस्तपैकी कलरफुल शुभेच्छा. तर हे बघा, माझं ना आदल्या दिवशी ना दूधच खराब झालं. सकाळ सकाळ चहा करायला घेतला, दूध खराब झालं होतं. मग मी काय केलं, त्यातलं पाणी काढून गाळणीने गाळून ते पनीरच तयार झालं ना मग ते फाटलेल्या दुधाचं. मग ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि दुसऱ्या दिवशी होती रंगपंचमी. रंगपंचमी दिवशी मग मी म्हटलं चला मग ह्याचा व्हिडिओच बनवूया. आणि त्यासाठी ते अर्धा लिटर दूध होतं, ते खराब झालं होतं ना, नासलं होतं ते. तर काही लोक त्याला फाटलेलं दूध बोलतात. आम्ही आम्हाला आता पहिल्यापासून सवय लागली. आ आई अशी बोलायची दूध नासलंय दूध नासलंय, मग आमच्या पण तोंडात दूध नासलंयच येतं. तर काही लोक बोलतात तसं, तर आता मला जी सवय आहे त्याप्रमाणेच मी बोलते. तर मी म्हटलं चला काहीतरी त्याची मिठाई तयार करूया. तर ते अर्धा लिटरचं होतं आणि अर्धा लिटर दूध मी चांगलं आपलं जे असतं ना चांगलं दूध, ते मी घेतलं आहे एक पॅकेट अर्धा लिटरचं आणि ते फुल क्रीमचं आहे. तर ते मी तापून घेतलेलं आहे. तर आता सुरुवात करते मी. आता इकडच्या गॅसवरनं मला ते ते पनीर आता फ्रीजमधनं काढून ठेवलेलं आहे, जे मी गाळून घेतलं होतं ना ते. आणि तिकडच्या साईडला दूध आटायला ठेवलेलं आहे, कारण दूध आटवायचंच आहे ते मिठाईसाठी. आणि खूप सिंपल आहो आहे हे मिठाई आणि लहान मुलांना खूप आवडेल. की ते दूध कधी पण खराब झाल्यानंतर फेकून नाही द्यायचं. मी तर बरेच वेळा फेकूनच द्यायची. मला आम्हाला कोणालाच आवडत नाही दूध हे असं नासलेलं खायला, म्हणजे पनीर बुर्जी वगैरे, म्हणजे बाहेरून पनीर आणून आवडतं, पण एवढं पण नाही पनीर आमच्या घरात कोणाला आवड आवडत. तुम्ही बघितलं असेल की फक्त प पनीरचं जे असतं ना ते सॉस टाकून करतात ना, तेच फक्त आवडतं, बाकी एवढं नाही कोणाला आवडत पनीर आमच्या घरात.
तर मग मी हे घेतलेलं आहे बघा, डब्यातनं फ्रीजमधनं काढलं, मी तुम्हाला दाखवते. आणि दोन चमचे ना तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे तुपात टाकलं ना की असं उडतं सगळीकडं, शिंतोडे उडतात ना तसे उडतं. मग अंगावर असं गरम असतं त्यामुळे चटके पण बसतात. मग टाकलं की लगेच ना त्याच्यावर झाकण ठेवायचं. मी नाही ठेवलेलं आहे, तर माझ्या शेगडीवर ओट्यावर सगळीकडे उडलं होतं. पण तुम्ही ठेवा, पण असं नाही केलं तरी चालेल. तुम्ही डायरेक्ट गरम दुधा दुधामध्येच हे दूध आहे ना ते थोडं मोठं भांडं पाहिजे ना, त्यामुळे डायरेक्ट कोणत्याही मोठ्या भांड्यामध्ये दूध आटायला ठेवायचं आणि त्याच्यामध्येच ते दूध आटत आलं की हे टाकून द्यायचं. पनीर आहे ना हे ते टाकायचं. पण मी कसं तुपावर थोडं गर थोडं गरम करून घेतलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये जे आटलेलं दूध होतं अर्धा लिटर, ते दूध ना मी थोडं चहाला दोन कप चहासाठी वापरलेलं आहे. त्यातलं दूध फुल क्रीमचं आहे, त्यामुळे थोडं कमी दिसतंय दूध. तर ते सगळं आता ते पनीर थोडं तुपावर मी गरम केल्यानंतर मी त्यात दूध अर्ध बऱ्यापैकी तर आटलं होतं, आता आटायला ठेवलेलं आहे. आणि थोडं चमच्याच्या साहाय्याने त्याची आजूबाजूला लागलेली साई पण अशी खरडवून घ्यायची आणि परत दुधात मिक्स करून घ्यायची ती. आता थोडा मध्ये आधी थोडा मोठा गॅस केला तरी चालू शकतो, पण आपल्याला त्यासाठी गॅसजवळच उभं राहायला लागेल. मग शक्यतो मंद गॅसवरच आटून द्यायचं दूध, म्हणजे उतू वगैरे जाण्याची आणि शेगडी खराब होण्याची, परत दूध पण कमी होऊन जाईल ना, मग ती शक्यता नसते, म्हणून मंद गॅसवरच आटून द्यायचं. आता त्यालाच बराच वेळ लागतो मग दूध आटायला. बऱ्यापैकी तरी आता दूध आट आटत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा दूध आटत आलेलं आहे. थोडंसं तरी पाव हिस्स्याने कमी झालेलं आहे दूध आता. आणि असं जेव्हा जेव्हा कढईच्या साईडने लागते ना, सा म्हणजे सायच असते ती, तर ती थोडी चमच्याच्या साहाय्याने परत परत काढून घ्यायची, नाहीतर ना बरंच असा जाड थर साठत राहतो. मी ते आता किचनचे सेट घेतलं ना, ते साखरेचा डब्बा, मिठाच्या बरणी वगैरे ठेवायला, तर ते व्हिडिओ मसाल्याचा डब्बा त्या व्हिडिओमध्ये दिसतं तर, तर छान वाटतं ना बघायला. नाहीतर पहिल्यांदा माझा इकडच्या साईडला पाण्याचा माठ आहे ना तोच दिसायचा. मी आता थोडंसं इकडच्या साईडला हे करून घेतलेलं आहे. पहिल्यांदा तसं जमतच नव्हतं करायला. आणि आमच्या भिंतींचं ना असं कलर पण निघालेला आहे, ते व्हिडिओमध्ये दिसलं ना तर खूप खूप खराब दिसतं, म्हणून मी इकडच्या तिकडं कॅमेरा अजिबात हलवतसुद्धा नाही. अगदी ते म्हणजे किचनचं म्हणजे किचनचंच दिसतं त्याच्यामध्ये. नाहीतर माझ्या घरातलं सुद्धा, माझं घर एकदम छोटं नाही पण आहे बऱ्यापैकी वन बी एच केच आहे, तर कलर पूर्ण उडालेला आहे. गेल्या वर्षीच म्हणजे माझं गेल्या वर्षी नाही पण दोन वर्ष झालेत कलर दिलेला, पण एवढा काय चांगला कलर नाही आहे. पण काय माहिती सगळ्यांच्याच रूममध्ये असाच प्रॉब्लेम आहे.
चला तर जाऊ दे ते तो विषय बाजूला आपला बघूया. आता हे दूध पूर्ण आटलेलं आहे आणि ना त्याच्यामध्ये तुम्हाला केशर पाहिजे असेल तर तुम्ही केशर पण घालू शकता. आणि थोडंसं दूध घेऊन ना त्याच्यात कस्टर्ड पावडर असते ना ती थोडी ढवळून टाकून त्याच्यात टाकलं ना जास्त दाटसरपणा येतो. तसं पाहिजे असेल तर तुम्ही तसं पण करू शकता, पण मी नाही केलेलं आहे. मी त्याच्यामध्ये पिवळा म्हणजे कलर मिठाईला येण्यासाठी मी हळद टाकलेली आहे अगदी पाव चमचे, त्यामुळे येल्लो कलर दिसतोय. तर कलरमुळे ना खूप छान दिसते आणि खायला पण छान लागते. जशी की मलाई बर्फी किंवा असं ते चमचम वगैरे लागतं ना, सेम तशातलाच हा प्रकार होतो. खाताना तशीच टेस्ट येते. आता मी त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. साखर थोडं आटल्यानंतर टाकायची नाही तर साखरेमुळे पाणी सुटतं. आणि थोडीशी वेलची माझ्या डब्यातनं थोडीशी होती, तीन चार वेलच्या मी कुटून टाकल्यात खलबत्त्यात. आणि बदाम पण थोडे कुटून ठेवलेले आहेत बाजूला, त्याच्यामध्ये आधी टाकले नाहीत ते थोडे नंतर टाकणार आहे. आता साखर टाकल्यानंतर थोडं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे मन गॅस मात्र मंदच ठेवायचा आहे, नाहीतर कर करपण्याची शक्यता असते. मग करपल्याचा वास लागला तर चांगलं नाही लागणार ते. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालं आहे ना, एकदम यम्मी यम्मी. मुलांना तर खूप आवडतं, खूप म्हणजे खूपच आवडतं. थोडं ते कलाकंद असतं ना तसं पण लागतं, जसं दाणेदार होतं. तुम्हाला दाणेदार जर नको असेल ना तर थोडंसं चिमटभर सोडा टाकला तर ते सॉफ्ट सॉफ्ट होईल एकदम, दाणेदार नाही होणार. कधी तुम्ही कोणता म्हणजे दुधी हलवा वगैरे करता ना तर असं कणीचा नको असेल ना तुम्हाला आणि एकदम सॉफ्ट असं टेक्स्चर पाहिजे असेल ना, दूध गरम म्हणजे उकळतं दूध ना तेव्हा त्यात चिमटभर सोडा टाकायचा, म्हणजे कणीदार होत नाही. आता मी ना खाली ना थोडेसे ड्रायफ्रूट असे पेरलेले आहेत आणि त्याच्यात आता हे गॅस तर बंद करून टाकला आहे. आता हे सगळं मिश्रण आहे ना जे आपलं दूध आटवलेलं आहे तर ते ड एका डब्यामध्ये भरून ठेवते. आणि थोडं प्रेस करायचं म्हणजे आपल्याला वड्या करायच्यात, पाडायच्यात ना, त्यामुळं बघू शकता प्रेस करून झालेलं आहे. खूप सुंदर लागतंय खाताना पण भारी वाटतं. असं क कधी पण जा म्हणजे सणाच्या वेळेला असं पण करू शकतो आपण मिठाई, कोणता सण असला किंवा कोणते पाहुणे येणार असतील किंवा आपला बड्डे वगैरे असतो ना तेव्हा पण करू शकतो. वेगळं नवीन काहीतरी म्हणून पावभाजीच्या जोडीला, पुलाव पुलावच्या जोडीला अशा प्रकारे मिठाई करू शकतो आपण. आणि खूप सोपी आहे, जास्त मेहनत पण नाही आहे याच्यामध्ये, अशी काहीच नाही वेगळं काय करायला लागलं. फक्त दूध आटवण्याचे जरा वेळ जातो ना त्यातच फक्त जरा आपल्याला थोडं म्हणजे हे रा करायला लागतं, थांबावं लागतं दूध आटेपर्यंत, वाट बघावी लागते. हे बघा मी त्या डब्यापासून बाजूला केलेलं आहे. किती छान दिसतंय ना गोल आकार. आता ह्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात.
व ड्रायफ्रूट पण दिसतात. आता वरती आणखीन थोडेसे ठेवले होते, मी ते वरती असे पेरून घेते. असं मला वाटतं केकच आहे असं वाटतं. हे अगदी घरातल्या साहित्यामध्ये होतं आणि बाहेरून काय आणावं पण लागत नाही. असं वेगळं काय करायचं असलं की बाहेर सामान शोधण्यातच वेळ जातो, त्यामुळे करायला पण कंटाळा येतो नंतर मग घरातली सगळी कामं बघून. हे कसं घरातल्या साहित्यात होऊन जातं आणि खायला पण छान भेटतं आणि ते दूध, ते फाटलेलं दूध फुकट पण जात नाही. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर बाय.